मार्गशीर्ष महिन्यातील चंपाष्टमी म्हणजेच खंडोबाची नवरात्र मनीमल्ली नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला सह्याद्री पर्वतांच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला तोच पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला मनी मल्ली या राक्षसांबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग सहा दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला मनी व मल्ल या दानवांसोबत भगवान शंकराने खंडोबाचे मार्तंड भैरवाचे रूप घेऊन सलग सहा दिवस घनघोर युद्ध केले मार्तंड भैरवांनी मनी राक्षसाची छाती फोडून त्याचा खात्मा केला त्यावेळी मनी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या माथी स्थान दे आणि माझे रूप तुझ्या शेजारी राहू दे अशी इच्छा व्यक्त केली ती मान्यदेखील झाली तर मल्ल शरण आला आणि त्यानेही मार्तंड भैरवाकडे वर मागितला माझे नाव तुमच्या नावाआधी जोडले जावे अशी मागणी केली त्यानंतर मार्तंडाने राक्षसास आशीर्वाद दिला आणि तेव्हापासून मार्तंड भैरवांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाऊ लागले तो दिवस म्हणजे चंपाष्टमी होय विजयी झाल्यावर देवांवर झाफ्याच्या फुलांचा वर्षाव झाला म्हणजेच चाफवृष्टी झाली यामुळे या दिवसाला चंपाष्टी असे नाव दिले गेले असे सांगण्यात येते मार्गशीर्ष महिन्याला व्रतवैकल्यांचा महिला मानले जाते हा महिना श्री विष्णूंना समर्पित आहे असा पुराणात उल्लेख आहे या मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्टी व्रत केले जाते याला खंडोबाचे नवरात्र असेही म्हटले जाते मल्हार मार्तंड भैरवाचा षडरात्रोत्सव हा उत्सव करतात मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे उत्सवात साजरे करण्याचे नवरात्रीप्रमाणे व्रत असते जेजुरीला हा उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचं कुलदैवत आहे घरोघरी नवरात्रोत्सवाप्रमाणेच खंडोबाचा कुळाचार केला जातो घरोघरी आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेत सुघट व देवांचे टाक यांची पूजा केली जाते नवरात्रीप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात या षडरात्रोत्सव दरम्यान सहा दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवळातही खंडोबाचा हा उत्सव साजरा केला जातो या दिवशी घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलित केले जाते यासह या सहा दिवसांच्या काळात मार्तंड भैरवाचे मल्हारी महात्यम याचा पाठ केला जातो नवरात्रीप्रमाणे याही उत्सवात उपवास करून एकाच वेळी जेवण केले जाते याला एकभुक्त व्रत असे म्हणतात खंडोबा हा भगवान शंकरांचा अवतार आहे त्यामुळे या काळात दररोज शिवलिंगाचे दर्शन घ्यावे आपल्या घरी अन्नदान करावे याला वाघ्या मुरळीला भोजन असेही म्हटले जाते चंपाषष्ठीला वांग्याचं भरीत अन भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून अर्पण करावा यासह खंडोबाची तळी भरून आरती करावी मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे देवदीपावली किंवा छोटी दिवाळी मुख्यतः चित्त पावनांमध्ये कुलदैवत ग्रामदैवत यांना भजण्याचा तो दिवस चित्त पावनांमध्ये त्या दिवशी प्रामुख्याने वडे घारग्यांचा किंवा आंबोळ्यांचा नैवेद्य असतो प्रत्येक कुटुंबानुसार नैवेद्याची संख्या वेगळी असते गावातील प्रमुख्य देवता इतर उपदेव देवता महापुरुष वेतोबा ग्रामदेवता इत्यादींना हे नैवेद्य दाखवले जातात त्याचबरोबर काही कुटुंबात पित्तरांसाठी वेगळा नैवेद्य बाजूला काढून ठेवतात यामुळे नैवेद्याच्या पानांची संख्या सतरा चोवीस नऊ अशी कोणतीही असते या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अज्ञ देण्याची पद्धती आहे चंपाष्ठीला देवाला नैवेद्य म्हणून वांग्याचे भरीत कांद्याची पात बाजरीची भाकरी याचा नैवेद्य करतात विदर्भ भागात भरीत आणि कनिक रोडगे याचा नैवेद्य असतो नैवेद्यात कांदा फक्त चंपाष्ठीच्याच दिवशी चालतो महाराष्ट्रात काही भागात पुरणपोळीचाही नैवेद्य असतो देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरतात देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे ते एक प्रतीक म्हणून मानले जाते एका एक तांभणात विड्याचे पान सुपारी पैसा भंडारा आणि खोबरे ठेवून ते तांभण तीन वेळा वर डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात आणि ते करताना सदानंदाचा यळकोट किंवा यळकोट यळकोट जय मल्हार असा मोठ्या आवाजात घोषणा करतात येळकोट यळकोट जय मल्हार